Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिससमोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
उमदीजवळ राष्ट्रीय महामार्गावर ट्रकचा अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. उमदी तालुका जत येथून जाणाऱ्या उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर रविवारी दिनांक 13 जुलै दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास MA High School and Junior College Umdi जवळील परिसरात एक ट्रक अपघातग्रस्त झाला. समोरून येणाऱ्या आयशर टेम्पोने अचानक चुकीचे वळण घेतल्यामुळे ट्रक चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या खोल गटारीत जाऊन उलटला. या घटनेत ट्रकचे मोठे नुकसान झाले असले तरी चालक आणि वाहक दोघेही सुदैवाने बचावले आहेत. अपघातग्रस्त ट्रक हा कर्नाटक राज्यातील पासिंगचा असून त्याचा क्रमांक K 32 D 0741 असा आहे. प्राथमिक माहितीनुसार सदर ट्रक गुजरात येथून धारवाड, कर्नाटक येथे जात होता. उमदीजवळ वळणावर समोरून चुकीच्या दिशेने भरधाव येणाऱ्या आयशर टेम्पोने ट्रकच्या मार्गात अडथळा निर्माण केला. टेम्पोचा धक्का चुकवण्याच्या प्रयत्नात ट्रक चालकाचा ताबा सुटून हा भीषण अपघात घडला. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. काही वेळातच रस्त्यावर वाहनांची मोठी गर्दी झाली होती. अपघाताची माहिती उमदी पोलिसांना देण्यात आली असून अपघातग्रस्त ट्रक हटवण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. या प्रकरणी पुढील चौकशी सुरू आहे.